वाणीचं कौतुक करून आम्हा दोघांसाठी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस दिला आणि आमची उतरलेली बॅटरी पुन्हा चार्जिंग करण्याचं काम केलेलं आहे. चालू द्या आता रातभर.
पैलवान कुठे? विष्णू विष्णू बक्षीस. सुधाकर निंबाळकर, सुधाकर निंबाळकर दौंडकर यांनी अण्णा गायकवाडची गाडी घ्या लवकर. चला कुस्ती मध्ये घ्या, मध्ये घ्या. लईच पैलवान इकडे इकडे आले, अर्ध राऊंड घ्या काय तुम्ही.
कुस्ती सोडवली जाणार नाही कुणाची, कुस्ती करायची आरपार आरपार कुस्ती करा. हजारो प्रेक्षक इथं कुस्त्या पाहण्यासाठी आलेला. दुपारी 2 वाजल्यापासून गॅलरीमध्ये जागा पकडून प्रेक्षक बसलेला आहे, कुस्ती शौकीन बसलेला आहे. नोंद घ्या सगळ्यांनी.
कुणी सायकलवाले, कुणी चालत आले, कुणी मोटरसायकलवाले, कुस्ती करा. सगळ्यांच्या नजरा तुमच्या कुस्तीकडे लागलेल्या. आपापल्या भात्यातलं प्रमुख शस्त्र काढा.
10 वाजून गेले, नोंद घ्या. 10 वाजून गेलेला तरी कुस्ती शौकीन जागा सोडायला तयार नाही. नशा हे व्यसन आहे कुस्तीचं. काहींना संध्याकाळी वेगळंच व्यसन असतंय, डुलत डुलत घरी जायचं हे व्यसन.
पलीकड शेख पैलवान लढतोय, त्याच्या घरामध्ये फार मोठा कुस्तीचा वारसा.
पण आज आप्पासाहेब हो
1988 चे उपमहाराष्ट्र केसरी बालारफिक शेख यांचे चिरंजीव आहे. हालाकीच्या परिस्थितीतून हा पोरगा कुस्ती तालमीमध्ये घर सुद्धा राहायला नाही, छोटस घर आहे त्या मुलाला, नेटकं घर सुद्धा नाही, नेटकं छत्र सुद्धा नाही.
अगदी
वडिलांचा पितृछत्र हरपला, पण कुस्तीचा वारसा थांबू दिला नाही.
अगदी बरोबर.
अशा सर्वसामान्य कुटुंबातला हा शेख पैलवान.
मागच्या 4 दिवसापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून एक फोटो झळकला, त्या ज्ञानेश्वर असोलेमुळं सगळी परिस्थिती सगळ्यांना कळाली या शेख पैलवानची. नोंद घ्या, ज्ञानेश्वर असोले ज्या गावात जाईल त्या गावातल्या पैलवानाची आणि तालमीची पुरेपूर माहिती त्याच्या युट्यूब चॅनलला मिळेल. कुस्ती मध्ये करायची, बालारफी कुस्ती करा, बंटी कुस्ती करा, अनेक बार तुमच्या कुस्ती झालेले, कुस्ती करा. आज श्रीगोंद्याच्या मैदानात आमने सामने गेले दोन्ही पैलवान. कुछ करिए, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ.
मान्य उपनगर अध्यक्ष श्रीगोंदा माजी उपनगराध्यक्ष राजू दादा गोरे यांच्याकडून त्या शेख पैलवानासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे.
वा, धार आणि दानाचा सुंदर मिलाप म्हणजे श्रीगोंद्याचं कुस्ती मैदान.
ट्रॅक्टर आत घ्यावा लागेल.
युवराज केचे सर उपस्थित झालेले कुस्ती निवेदक पुढे या, आपण पुढे या माईक संकेत बावकर पाटील पुढे येऊन बसा की चिरंजीवाला आणलंय का?
पुढे पुढे
युवराज तात्या केचे कुस्ती निवेदक पुढे या, आपलं हार्दिक स्वागत आहे.
गेली 8 दिवस आपण ज्यांचा या ठिकाणी त्या आमच्या विष्णू यांच्या गाडीवर आवाज ऐकत होतो, ते आमचे मार्गदर्शक वसंत शेख मोहम्मद महाराजांचे भक्त
इकडे इकडे
आदरणीय युवराजजी केचे पाटील या ठिकाणी आले. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. अरे वाजंत्री, अरे बजा लय आवाज काढलाय, 8 दिवस झाले ऐकतोय आम्ही.
संत शेख मोहम्मद महाराज आखाड्यातील निवेदक सन्माननीय युवराजजी केचे सर यांचे या ठिकाणी आगमन झाले.
बोले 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 बोले.
वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शेख पैलवान विजयी झालेला.
हरियाणाचे कुस्ती कोच आखाड्यावरती येत आहेत, ज्यांनी काका पवार यांच्यासारखा आंतरराष्ट्रीय कीर्तीचे पैलवान घडवले असे रणधीर सिंग पोंगल. आग टाळ्या करा सर्वांनी.
शिरूर केसरी संदीप पवार यांच्या हस्ते या ठिकाणी कुस्तीला सुरुवात होते. अरे अरे आतमध्ये ए खाली बसा ना तुम्ही.
चौधरी पैलवान कोल्हापूर अशी कुस्ती लागते.
अय अय माऊली, इकडे कुस्ती, इकडे बघा, इकडे बघा.
खणखणीत दंड ठोकला. चौधरी विरुद्ध चौगुले अशी कुस्ती मैदानावरती चालू झाली. मैदान खचाखच गच्च भरलेला आहे. बंटी कुमार विरुद्ध balarafik Shaikh अशी कुस्ती समोर तगडी चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. आप्पासाहेब सोनवणे मित्र परिवार श्रीगोंदा व नानासाहेब कोतुंबिरे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेलं हे मैदान. संदीप भाऊ शिरूर केसरीचे मानकरी पंच म्हणून आखाड्यात लाभलेले आहेत. इकडं नितीन पैलवान ज्यांनी माझी आणि श्रीगोंद्याची पहिल्यांदा ओळख करून दिली असे नितीन पैलवान पंच म्हणून आखाड्यावरती लाभलेले.
अरे फेटेवाला कुठे भाऊ? इथं रे, त्याला येऊ दे रे बाबा. अरे इथं ज्यांचं आपण चांगलं गोड गोड ऐकतोय ना, या.
माझे सहकारी मित्र यांचा आखाड्यावरती मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. युवराज सोलंकरचा सन्मान आणि नाथा चौगुलेनी कब्जा घेतला चौधरीचा.
नाता चौगुले गंगावेस तन्वीचा पैलवान खणखणीत आणि दणदणीत. अरे बापरे, भले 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 balarafik Shaikh.